निळवंडे कालव्यातून पाणी उचलण्यासाठी संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाईप पुरवठा केला आहे असा सोशल मीडियावरून खोटी जाहिरात केली जात आहे. या जाहिरातीचे रील व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवरून गावागावातून काँग्रेस कार्यकर्त्यांकडून व्हायरल करण्याचे काम सुरू आहे. मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. जुने व्हिडिओ व्हायरल करून काँग्रेस कार्यकर्ते काय साध्य करतात असा पर प्रश्न निर्माण झाला आहे. असाच एक प्रकार रायतेवाडी गावातून समोर आला आहे. रायतेवाडी ग्रामस्थांनी मात्र कारखान्याच्या नावाखाली सुरू असलेल्या सहानुभूतीचा बुरखा टराटरा फाडला आहे. हा व्हिडिओ दहा महिन्यापूर्वीचा आहे. तर आपण पाहूया व्हायरल होत असलेला व्हिडिओ. आता याच व्हिडिओमधील ग्रामस्थ सत्य काय सांगत आहे तेही ऐका.
ते पाणी सोडण्यासाठी त्यांनी भरपूर मदत केलेली आहे आपल्याला. त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. योगदान आपलं साखर कारखान्याचं आहे. तिथं तुमच्या कारखान्याच्या यंत्रणा येते, मग काही गावचे तरुण आणि मग सगळे जाऊन तिथं आदाबतात. मग ते पाणी आम्हाला त्या पाईपद्वारून इकडे येतात ते पाणी.
साहेबांच्या मार्गदर्शनाखाली थोरात साहेबांच्या तर तिथं पाईप टाकून पाणी धरणात कारखान्याच्या सौजन्याने टाकले जातात पाईप आणि त्याच्यानुसार हे वरपासून तर खालपर्यंत इकडले टोटल धरणं जे आहे ना ते भरले जातात.
कारखान्याच्या सौजन्याने
हे योगदान जे आहे ते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचे. कारखान्याची पूर्ण मदत झाली, पण आपल्या शेतकऱ्याला पाणी कुठून भेटेल? पण ही सिस्टीम जी राबवली कारखान्याने, त्यांच्या कारखान्याचे आमचे सर्व शेतकरी आभारी आहोत. कारखान्याने दिलेले, कार कारखान्याने दिलेले कारखान्यामुळे कारखान्यामुळे.
कारखान्याने दिले. अच्छा.
पाठ जो आहे तो साहेबांचंच श्रेय आहे सगळं. हा पाठ झाला साहेबांमुळे झालेला आहे. किती विरोधक बोलले का आम्ही आणलं आम्ही आणलं, पण हे साहेबांचीच पुण्य आहे आम्हाला.
रायतेवाडीतील काही गावातील पुढारी हे सोशल मीडियावर हे व्हिडिओ व्हायरल करीत आहे. कुठलंही पाणी नाही, काय नाही, कुठलाही विकास नाही आणि हे व्हिडिओ व्हायरल करून काय सिद्ध करतात हे माहीत नाही. जी कालपासून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होते, अक्षरशः त्याच्यात कुठलंही तथ्य नाही आहे. कारण की आमचे बंधारे पूर्ण हे रिकामेच आहे, पूर्ण कुठंही पाणी नाही. हे आठ दहा महिन्यापूर्वी काढलेले व्हिडिओ आहे आणि ते आज हे इथं व्हायरल करतात. असे खोटेपणा वापरून इतर कोणीही याचा असा गैरफायदा घेऊ नये कुणाचाही. जे काय असेल ते रीतसर दाखवून द्यावं. आम्हाला आता जी पाण्याची गरज आहे ते असून सुद्धा आम्हाला पाणी नाही आहे आज. जे कालपासून हे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत, हे काँग्रेसचे कार्यकर्ते, पुढारी हे सगळे याचं श्रेय घेण्याचं काम करत आहे. इथं आतापर्यंत कुठलंही पाणी आलेलं नाही. पूर्ण ओढे वगैरे नाले सगळे कोरडे. हे श्रेय घ्यायचं फुकट काम करू नये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी. इतर कोणी पुढारी असन, साहेब थोरात साहेब असन, यांनी हे फुकटचे श्रेय घेणं सोडून द्यावं. अक्षरशः आमचे ओढे पूर्ण कोरडे आहे.
आणि कोणची बदनामी करणं हे एकदम चुकीची पद्धत आहे. मागचे दहा महिन्याचे व्हिडिओ तुम्ही आता सोशल मीडियावर व्हायरल करतात, हे एकदम चुकीची पद्धत आहे. तुम्ही आत्ता येऊन बघा, म्हणजे मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. एक पूर्ण ओढे हे पूर्ण कोरडे आहे. आम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला इथं पाण्याची उपलब्धता नाही आहे. इथून मागे हे ओढे उकरायचे, काय करायचे, जलसंधारण करून हे उकारले पाहिजे. कुठल्याही गावच्या पुढाऱ्यांनी हे ओढे उकारलेले नाही आहे, काय नाही, गाळ काढलेला नाही आहे. हे सगळे ओढे पूर्ण मोकळे करावे अशी बी आमची या व्हिडिओ मार्फत हे मानतो, आम्ही विनंती करतो. आणि अशा व्हिडिओ व्हायरल करून कुठेही फायदा होणार नाही. तुम्ही जे गावचं काय राजकारण असेल सोयीस्कर करावं असं माझ्या सर्वांना नम्र विनंती.
आज आम्ही सर्व रायतेवाडीचे ग्रामस्थ कार्यकर्ते आज रायतेवाडीच्या वड्यामध्ये आज इथं उभे. आत्ताच कालच सोशल मीडियावर इन्स्टा अकाउंटवर जयश्रीताई जैन यांच्या इन्स्टा अकाउंटवरून एक व्हिडिओ व्हायरल होऊन राहिलेला आहे की रायतेवाडीच्या वाड्याला साखर कारखान्याने पाईप दिले आणि वाड्याला पाणी सोडलं आणि सर्व काही वा हे ओढे नाले हे साखर कारखान्याच्या पाईपद्वारे भरून दिले. तर ही सर्व काही माहिती आज खोटी आहे. ओढ्याला आज एक थेंबसुद्धा या ठिकाणी पाणी नाही. मागचे आठ दहा महिन्यापूर्वीचे व्हिडिओ व्हायरल करून संगमनेर तालुक्यामधील जनतेची सर्व काही दिशाभूल चालू आहे या ठिकाणी. आणि राहिला प्रश्न मागील आठ दहा महिन्यापूर्वी जे काही पाईप टाकून वाड्याला पाणी वाढलं गेलेलं होतं ते पाईप सा संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याने या ठिकाणी ते पाईप दिलेले होते. परंतु आज हे पाईप दिले, परंतु आज हे जे पाईप दिले गेलेले तर हा कारखाना हा सर्व सभासद कष्टकरी शेतकऱ्यांचा हा साखर कारखाना आहे आणि ते जे पाईप दिले तर ते त्यांनी काही उपकार नाही केलेला हा पाय पाईप वगैरे देऊन. आज त्या ठिकाणी ऊस गेला किंवा आज दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दूध गेलं तर तिथं विकास भागनिधी हे तिथं कापून घेतला जातं शेतकऱ्यांच्या पेमेंटमधनं आणि त्या विकास भागनिधीमधनं हे सर्व काही असे काही खर्च चालतात विकास कामांचे. तर सांग संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्यात जर पाईप टाकून जर असं काही व्यवस्था करीत असेल तर माझ्या मते यांनी वैयक्तिक याचं श्रेय घेतलं नाही पाहिजे. आणि मुळात आजच तुम्हाला सांगतो मी, हे काल आज हे सर्व काही काँग्रेसचे कार्यकर्ते हे व्हिडिओ टाकून राहिलेले आहेत की ओढे नाले भरले आणि आम्ही पाईप दिले आणि असं केलं. आता यांनीच पाठीमागं आठ दहा महिन्यापूर्वी जाहिरात दिलेली होती, ते स्वतः आता या बाबतीत अधिकचं बोलतील. तर हे सर्व काही खोटे उद्योग चालू आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय आमदार अमोल भाऊ खताळ पाटील साहेब यांना बदनाम करण्याचं हे सर्व काही षडयंत्र चालू आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही एक अर्थ राहिलेला नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी राजकारण चालू आहे. शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबद्दल असो नाही तर कुठल्याही गोष्टीबद्दल असो, फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण यांना उभं करून राहिलेले आहेत हे सर्व.
यांनी आजपर्यंत कुठल्याही गोष्टीचं म्हणजे वि- विकास कामांचं हे केलेलं नाही, अं, कुठल्याही प्रकारचं काही कार्य केलेले नाही. आज संगमनेर ता- तालुका तसं जर पाहिलं गेलं तर आज तुम्ही म्हणता का बुवा चाळीस वर्षात तुम्हाला दुष्काळमुक्त करता आलं नाही. नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आज तुम्हाला सांगतो मी संगमनेर तालुका आज इथं टँकर सगळ्यात सर्वाधिक टँकर इथं चालू आहे. कुठल्या अर्थाने हे स्वतःला जलनायक म्हणून घेतात याचा पण आपल्याला एक प्रश्न पडतो. हा सर्वाधिक टँकर या तालुक्याला चालू आहे सर्वाधिक नगर जिल्ह्यामध्ये, आणि तुम्ही हे असे ओढे नाले कारखान्याचे पाईप आणून तुम्ही ओढे नाले भरल्याचं ना नाटकं करतात आणि स्वतःला जलनायक या पदव्या अ, देतात. तर हे सर्व काही चुकीचं आहे, लोकांची दिशाभूल करण्याचं सर्व काही कटकारस्थान चालू आहे. याला कुठल्याही प्रकारचा काही माझ्या मते एक अर्थ नाही. आणि मी आज या ठिकाणी मी हे अ, म्हणजे जाणीवपूर्वक बोलतो आणि अ, एक पूर्ण म्हणजे याच्यात बोलतोय मी. सोशल मीडियाच्या माध्यमातून आता सगळं सर्व काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की थोरात यंत्रणेच्या माध्यमातून अ, पाटामधले प- पाईप टाकून अ, ओढ्यांना पाणी सोडण्यात आलेलं आहे. मग कुठे गेले हे पाईप, कुठे गेली ही यंत्रणा? इथं तर ओढे कोरडे, कुठे गेलं ते पाणी? काहीतरी उगाचच काहीतरी पाठीमागचे व्हिडिओ जे असतील ते जुने वर्ष बारा महि- वर्षा बारा महिन्याचे तेच व्हिडिओ इथं प्रसारित करून ल- लोकांची ज- जनतेची दिशाभूल करून राहिलेली. तालुक्यामधील इतर गावाला गावातील लोकांना काय माहिती नेमकं रायतेवाडीच्या ओढ्याला पाणी आहे की नाही. म्हणून आज आम्हाला ब- पत्रकारांच्या माध्यमातून हे संपूर्ण संगमनेर तालुक्याला हे इथली सत्य परिस्थिती दाखविण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एक लोकशाहीचा चौथा खांब समजल्या जाणाऱ्या पत्रकारितेच्या माध्यमातून संपूर्ण संगमनेर तालुक्याला आज सांगू इच्छितो, हे सर्व काही यांचं श्रेय लादण्यासाठी लाटण्यासाठी थोरात यंत्रणेचा खोटा सर्व काही आज हा प्रकार चालू आहे. आणि आज मी सांगतो का याचा टरा टरा या ठिकाणी आज यांचा बुरखा फाटलेला आहे. हे सर्व काही सोशल मीडियामधले आज तुम्ही दाखवताय का फारवाड्याला पाणी आहे आणि हे लोक बाईट देऊन राहिलेले आहेत, हे सर्व काही ज- जुने व्हिडिओ आहेत. हे हे आता इथे एक थेंबर सुद्धा पाणी नाही आहे वाड्याला. आणि आता थोड्याच दिवसात येत्या काही दिवसामध्ये आमदार अमोल भाऊ खताळ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही आज इथं पा- पाटाला पाईप वगैरे टाकून इथं सर्व काही ते व्यवस्था करणार आहे पाणी सोडण्याची. एक आमचे लोकप्रतिनिधी या नात्याने आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. इथे येथील जनतेची एक शेतकऱ्यांची काय एक काळजी घेऊन ते आमचं हे वाड्याला पाणी सोडतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. हे बाकीचे जे कुणी यंत्रणेबाहेरचे जे माणसं आहेत त्यांच्यावर आमचं काही एक म्हणजे विश्वास ठेवण्याचं काही एक कारण नाही आहे. हे फक्त काहीतरी एक फुकटची काहीतरी जाहिरातबाजी चालू आहे, एक जनतेची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. या अशा गोष्टींचा गोष्टींना आम्ही येथील रायतेवाडीचे नागरिक बिलकुल थारा देणार नाही. या गाव पुढाऱ्यांनी आणि संगमनेर तालुक्यातले काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी हे जे काही सर्व काही हे नाटकं चालवले आहेत खोटे, तर याला आम्ही बिलकुल थारा देत नाही.
सध्या उजव्या कालव्याचं पाणी आवर्तन चालू आहे व या कालव्यातून अजून झोळे, संगमनेर खुर्द, रायतेवाडी या ठिकाणी पाणी आलेले नाही व काही विघ्न संतोषी लोकांनी आठ ते नऊ महिन्यापूर्वीचे व्हिडिओ पोस्ट करून स्वतःचे लाल करण्यासाठी व त्यावर राजकारण करण्यासाठी माझी छोटीशी पाण्यासंदर्भातची बाईट सोशल मीडियावर प्रसारित केली आहे. यामागे माझा हेतू हा फक्त शेतीसाठी पाणी मिळाले पाहिजे हाच, बाकी माझा यात दुसरा काही उद्देश नाही. आमचे ओढे नाले पाण्याने भरले यासारखं दुसरं कोणतंच सुख शेतकऱ्यांसाठी मोठं नाही. त्यामुळे कोणी याच्यामध्ये स्वतःचं राजकीय स्वार्थ साधू नये हीच विनंती. सामाजिक भावनेतून पाटाचे पाणी बंधाऱ्यात यावे यासाठी अनेक तरुण पाईप जोडण्यासाठी येत आहे. त्यावेळी कारखान्याने पाईप दिले म्हणून कारखान्याची कारखान्याने मदत केली असा उल्लेख केला. आजही कारखान्याने मदत केली हे ठणकावून सांगतो. मग कारखाना कोणाच्या मालकीचा आहे का? तो शेतकऱ्यांचाच आहे. मी कुठेही थोरात साहेबांमुळेच पाणी आले असा उल्लेख केला नाही. विनाकारण व्हिडिओचा विपर्यास करून राजकारण करू नका. थोरात यंत्रणेला सध्या काही काम राहिले नाही. महिने महिने झालेले व्हिडिओ काढून जनतेची दिशाभूल करू नका. कारण दोन कोटीचे पाईप दिले म्हणजे ते स्वतःच्या खिशातून दिलेले नाही. शेतकरीच कारखान्याचा मालक आहे, तेव्हा दोन कोटी रुपयांचे श्रेय थोरातांनी सुद्धा घेऊ नये असा कडक इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिलेला आहे. यावेळी रायतेवाडी रायतेवाडीचे ग्रामस्थ महेश मांडेकर, संतोष शिंदे, दीपक बांगर, संतोष मंडलिक, गौरव मंडलिक, गोरक्ष मंडलिक, अनिल आहेर, चैतन्य मंडलिक, ईश्वर मांडेकर यांनी प्रत्यक्ष बंधाऱ्यावर बंधाऱ्यावर येऊन या कामाची पोलखोल केली आहे. Mahasatta news bureau, Sangamner.